नमस्कार, स्वागत आहे पुन्हा आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आपण या चॅनलच्या माध्यमातून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा वेतन, त्यांचे लढे व त्यांच्या हक्काबाबतची माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. पुढं एक 4 नोव्हेंबर रोजी शासन निर्णय आलेला आहे की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी वसुलीची अट रद्द करण्याबाबत. परंतु शासनानं वसुलीची अट रद्द करताना उत्पन्नाची अट ही ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वेतनावर कायम ठेवली. त्यामुळे तो जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाचा फारसा फायदा किंवा त्या शासन निर्णयानुसार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्यावर किंवा त्यांच्या वेतनावर मिळणारा जो काही अनुदान आहे त्याच्यात फारसा बदल झालेला नाही किंवा राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना याचा फायदासुद्धा झालेला नाही असं निदर्शनास येत आहे. किंवा संबंधित ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांशी व्यक्तीचा संबंध साधल्यानंतर किंवा त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर असं लक्षात आलं की या शासन निर्णयाचा ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना कुठलाही फायदा झालेला नाही. शासनानं उलटसुलट तो शासन निर्णय, जुना शासन निर्णय त्या पद्धतीनं त्या ठिकाणी आणून ठेवलेला आहे आणि उत्पन्नाची अट त्या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर कायम ठेवली. 2 लाखाच्या आत जर उत्पन्न असेल तर त्या ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना शासन 100% अनुदान देईल त्याच्या त्याला त्याच्या कॅटेगरीनुसार. आणि 2 लाखाच्या वर जर उत्पन्न असेल, 3 लाख ते 5 लाखपर्यंत जर उत्पन्न असेल किंवा 3 लाखपर्यंत उत्पन्न असेल अशा ग्रामपंचायतींना 75% अनुदान देईल. 5 लाखाच्या वर उत्पन्न असेल असं ग्रामपंचायतींना 50% अनुदान देण्याचं शासनानं जो धोरण केलेलं आहे याचा फारसा फरक ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यावर किंवा शासनावर आर्थिक बोजा पडल्याचं असं कुठलंही निदर्शनास येत नाही. आणि जी ERP प्रणाली बंद आहे, जी की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन 2018पासून नियमित प्रकल्प संचालकाच्या कार्यालयाकडून व्हायचे, ती ERP प्रणाली माहे ऑगस्ट 2024पासून बंद असल्याचं निदर्शनास येत आहे. आणि या कालखंडात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावरती झालेला अन्याय फार मोठा आहे. त्यांना वेतनाची परिस्थिती, जिल्हा परिषद वेळेवरती त्यांना वेतन करत नाही आणि कर्मचाऱ्यांचा हाल बेहाल झाल्याचं निदर्शनास येत आहे. कुठल्याही बाबतीत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या जिल्हा परिषदमध्ये वेतनाचं तारतम्य जोडत नाही. एक तर आलेले अनुदान त्यांना वेळेवरती मिळत नाही. समजा 1 महिन्याचं अनुदान झालं तर पुढच्या महिन्यात मिळतात आणि किमान वेतनावरती काम करणाऱ्या कामगारावर ह्या इतका मोठा अन्याय होताना दिसत आहे. आणि यांचा लढा करणारे प्रतिनिधित्व याबाबत सुद्धा गप्प असून या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना होणारे वेतन किंवा त्यांची होणारी वेतनासाठी पायपीट थांबवण्यात यावी.
हा मोठा संकट ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावरती आलेला निदर्शनास येत आहे. त्यांची वेतनाची जी काही प्रक्रिया आहे ती प्रकल्प संचालक कार्यालयाकडून थांबल्यामुळे जिल्हा पातळीवर त्यांचं वेतन करण्यासाठी फारसा रस नाही किंवा संबंधित यंत्रणा त्यांना वेतन करण्यासाठी जबाबदारी स्वीकारताना दिसत नाही. त्यामुळे त्यांच्या वेतनासाठी फार विलंब होत्याचं निदर्शनास येत आहे. माझा मुख्य हेतू आहे की या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना काय अडीअडचणी आहेत आणि त्यांना काय वेदना होत आहेत या आपण या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो किंवा पुढं सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला माझा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.